नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बूथ ह्यांचा हिंदकेसरी सर्जा आणि आदत किंग सुंदर उद्या होणारा पेडगाव फाटीवर या मैदानात 100% येणार आहे. मग साहजिकच सर्वांना एक प्रश्न पडतो की सर्जाचा आणि आदत किंग सुंदरचा पैरा कोणासोबत आहे? तर तीच मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. 100% आणि खात्रीशीर पैरा सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. उद्या वार शनिवार, दिनांक 20 एप्रिल रोजी श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त वडूज येथे भव्य असं बैलगाडा शर्यतीचं मैदान आयोजित केलेलं आहे. या मैदानाची फाटी असणार आहे प्रसिद्ध फाटी पेडगाव फाटी. तर मित्रांनो, हे मैदान एक आदत एक बैल तसेच एक दुसरा एक बैल असे होणार आहे आणि या मैदानाचं पर्व पहिले असणार आहे. बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांक HF deluxe bikes, द्वितीय क्रमांक 51, तृतीय क्रमांक 35 अशी मित्रांनो अष्टमपर्यंत बक्षिसं आहेत. हे मित्रांनो, मैदान पेडगाव फाटी म्हटल्यानंतर प्रसिद्ध समालोचक सुनील मोरे सरकार यांचं हे नियोजन असणार आहे. त्यामुळे येथे बरेच नंदी येणार आहेत. त्यात आपला हिंदकेसरी सर्जा आणि आदत किंग सुंदरसुद्धा 100% येणार आहे. आता चला महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. आदत किंग सुंदर आणि हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणासोबत आहे? तर तुम्हाला मी आठवण म्हणून सांगतो मित्रांनो, रणजित सरांनी मागेच सांगितलं होतं की 16 तारखेनंतर घरचाच साज पळणार आहे. त्यामुळे मला एक वाक्य आठवलं की नको वायदी नको पैरा, पलवा घरचाच साज. म्हणजेच काय मित्रांनो, उद्या पेडगाव फाटी येथे आदत किंग सुंदर आणि हिंदकेसरी सर्जा ही घरचीच गाडी पळणार आहे, घरचीच जोडी पळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एक आठवण म्हणून सांगतो, जेव्हा रणजित सरांनी आदत किंग सुंदर खरेदी केला होता तेव्हा आदत किंग सुंदरचा पहिला मैदान होता घरणी केला आणि पैरा होता सर्जा. घरचीच गाडी पळाली होती, छान पळाली होती आणि गुलालात राहून 2 नंबर केला होता. हीच गाडी मित्रांनो उद्या पेडगाव फाटीला सुद्धा 100% पळणार आहे. या घरच्याच गाडीने नक्कीच महाराष्ट्राला वेड लावलेला आहे. त्यामुळे ही उद्या पेडगाव फाटीला जोडी म्हटल्यावर, घरचीच गाडी म्हटल्यावर नक्कीच उत्सुकता असणार आहे बघण्यासाठी. चला तर मित्रांनो, ही माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.